तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची आपली जी ट्रिप आहे, जे आपण जाणार आहोत, आज तुम्हाला जो व्हिडिओ आहे तो आपण जाणार आहोत पंढरपूर वारीला. आज उद्या सॉरी उद्या आषाढी एकादशी आहे, त्यामुळे आपण पंढरपूरची वारी करत आहोत. आपले भाऊ आहेत सोबत. आता मी मेट्रोने आलेलो आहे इथे पुणे स्टेशनला आणि इथून जो प्रवास आहे तो तुम्ही अनुभवा. तुमच्यासोबत मी नक्की सगळा प्रवास शेअर करतो. सोबत राहा आपल्या, भेटूया पुढे. तरी आमचे भाऊ बंद आलेले आहेत मंडळी, आमचे निखिल भाऊ आणि बंडी करण शिर्के हे मागले दोन वर्ष पंढरपूर वारी करतायत आणि माझा फर्स्ट टाइम आहे पंढरपुरात जायला. जो काय आहे तो तुमच्याबरोबर दाखवू, चला.
तर मित्रांनो, पावणे बाराची आपली ट्रेन आहे. आपण पुणे जंक्शनवर आलेलो आहोत. थोड्याच उशिरात हे समोर येत आहे, ती आपली ट्रेन आहे. आणि आपला फर्स्ट टाईम ट्रेनचा प्रवास असणार आहे, तो पण एवढा लांबचा. खूप सुंदर आहे. बंटीने आपल्या खालच्या तिन्ही सीट बुक केलेले आहेत आणि जो अनुभव आहे तो तुमच्याबरोबर आपण शेअर करूयात. तर मित्र, वारी म्हणजे एक यात्रा नाही, ती आहे भावना. ही आहे परंपरेची, श्रद्धेची आणि विठोबाच्या भेटीची ओढ. विठ विठ्ठलाचे भक्त म्हणजे आपले वारकरी. टाळ मृदुंगाच्या गजरात वारीचं सोपान चढत पंढरीच्या वाटा गाठ गाठतात.
एक कुर्डेवाडी आम्ही स्टेशनला आलो आणि वॉशरूमला वगैरे गेलो. बस पकडायची होती, पण अचानक काय आलं की इथून पंढरपूरला ट्रेन येणार आहे. आणि हे काय एका सीटवर तिघ जण भाऊ भाऊ, ते पण अप्परला. खरंच मजा आहे. जे अनुभव आहेत ते आमच्यासाठी स्पेशली नवीन नवीन अनुभव आहेत. बघा तुम्ही, चालू राहा आपल्या व्हिडिओमध्ये. तर मित्र हो,
हॅलो गाईज, आता आम्ही पोहोचलो आहे पंढरपुरात. आता इथून निघालो आहे मंदिरासाठी.
आणि ही मागची ट्रेन मंदिरासाठी पायी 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 आम्ही निघालेलो आहोत.
मंदिरासाठी प्रस्थान चालू आहे.
आपण पंढरपूर पोचलेलो आहोत आणि जिकडं जर तुम्ही बा पाहाल तिकडे तुम्हाला भाविकांची गर्दी दिसेल. प्रत्येकजण काही कि गेले कित्येक दिवस, काही जण चालत आलेले आहेत. सोलापूर, पुणे, नाशिक, कोल्हापूर, अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक इथं आलेले आहे.
वारीमधील जे प्रत्येक पाऊल टाकतो ते प्रत्येक पाऊल विठोबा रुक्माई यांच्यासाठी असतं. कोणाकडे सोने चांदी नाही, पण अंतःकरण मात्र सोन्यासारखं शुद्ध आहे. एका हातात टाळ, दुसऱ्या हातात मृदुंग, काहींच्या हातात वीणा आणि हृदयात मात्र सगळ्यांच्या विठ्ठल असतो. अशा गर्दीतही एक वेगळी शांतता जाणवते, ती म्हणजे भक्तीची, समर्पणाची. आपण आता निघालेलो आहोत. जे समोर गर्दी दिसत आहे तिथून आपण वाट काढत माऊलींचं दर्शन घेत, जे आलेलं आहे, जो प्रत्येक वारकरी आहे त्याच्यामध्ये पांडुरंग दडलेला आहे. म्हणतात ना, देव देवळात नाही, देव माणसांमध्ये आहे, वारकऱ्यांमध्ये आहे. तर अशीच काहीतरी ऊर्जा आपल्या मनामध्ये आलेली आहे आणि प्रत्येकाचं दर्शन घेत आपण चंद्रभागेच्या ठिकाणी स्नानासाठी गेलो निघालो आहोत. गर्दी खूप प्रमाणामध्ये आहे, पण त्या गर्दीचा त्रास नाही.
मंडळी, आपण आता चंद्रभागेपाशी आलेलो आहोत आणि चंद्रभागेमध्ये स्नान करण्यासाठी आम्ही जात आहोत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये भक्त आहे तिथे आणि पण कोणाच्या चेहऱ्यावर तुम्हाला दुःख दिसणार नाही. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळं सुख आहे. कोणी आपल्या माऊलीला भेटला, विठ्ठलाला भेटला. जो कित्येक दिवसाचा प्रवास होता तो आज इथे येऊन संपला. खूप भारी वाटतंय. आणि निखिल दादा शिर्के आणि करण शिर्के यांच्यामुळे आज मी पहिल्यांदा आलेलो आहे पंढरपुराला. जय हरी विठ्ठल माऊली. चंद्रभागेमध्ये स्नान झालेलं आहे आणि आता सुरुवात होते पुढच्या आमच्या त्याला. माऊली माऊली आपण
मित्र हो, आम्ही चंद्रभागेमध्ये स्नान केल्यानंतर ना थोडा वेळ तिथे बसलो. चंद्रभागेच्या प्रवाहात भक्तांचे अश्रू मिसळले होते. त्या पवित्र जलात न्हाल्यानंतर मनातले सगळी अशांती निघून गेल्यासारखं वाटलं. खूप सुंदर दिवस आहे आजचा. एवढ्या गर्दीमधूनही आपल्या ॲम्ब्युलन्सला वारकरी रस्ता देत आहेत. जी शिस्त आहे ती इथंच बघण्यास मिळत आहे आपली. प्रत्येकजण आपल्या भक्तीमध्ये तल्लीन झालेला आहे. कोणी फुगड्या खेळतंय, कोणी भजन म्हणतंय, कोणी काही, कोणी मृदुंग वाजवतंय. जो प्रत्येक आहे तो आपल्या माऊलीमध्ये विसरून गेलेला आहे. माऊलीचा गजर सगळीकडे चाललेला आहे. मित्र हो, वारी म्हणजे केवळ भक्तीच नाही तर एक सामाजिक संस्कृती आहे. सगळे एक समान एका रांगेत उभे, राजा असो की रंक, सगळे विठोबाचे भक्त. इथं ना भेदभाव बघण्यास मिळतो ना अहंकार बघण्यास मिळतो, फक्त माऊलीच्या प्रेमात अनि अधिष्ठान बघायला मिळतं. मित्र हो, जवळपास आम्हाला तीन ते चार तास या रांगेमध्ये उभं राहून झालेले आहेत. पण तरी तुम्ही जर आसपासचं बघाल तर कोणाच्याही चेहऱ्यावर तुम्हाला दुःख बघण्यास मिळणार नाही. प्रत्येकाचे हसरे चेहरे, माऊलीच्या दर्शनासाठी व्याकुळलेले चेहरे बघण्यास मिळतील. सगळ्यांच्या मुखामध्ये माऊलीचं ज्ञान नाव आहे आणि आपण बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे नामदेव पायरीवरून. आणि प्रत्येकाच्या मनामध्ये जी ऊर्जा आहे, ज्या पायरीपाशी गेल्यावर जी भावना मनात येते ती खरंच खूप अविस्मरणीय आहे. आणि माऊलीचा गजर करत आपण दर्शन घेतलं, दर्शन घेऊन पाया पडून तिथं माऊलीचा जयघोष करून आपण आता पुढच्या प्रवासासाठी निघणार आहोत. गर्दी मात्र खूप आहे, पण त्याचा पश्चाताप अजिबात कोणालाही होत नाही. माऊलीचं दर्शन, त्यासाठीची लगबग सगळ्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत आहे. दर्शन जरी बाहेरून भेटलं असेल तरी सुख मात्र मनातून झालेलं आहे. मित्र हो, वारी संपली पण आठवणी मात्र कायम मनात राहतील. पंढरपूर आषाढी एकादशी म्हणजे हृदयामधील आस्था, ओठांवरील हरिपाठ आणि पावलोपावली उत्सव. तुम्हालाही जर ही वारी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच विठू माऊलीच्या दर्शनात. जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. चला भेटूया मित्रांनो अशाच व्हिडिओसोबत नवीन ठिकाणी नवीन प्रवासात. तोपर्यंत धन्यवाद.